तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बी डी टेक मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अशा प्रकारचे कार्टून फोटो म्हणजे गिबली स्टाईल फोटो कसे बनवायचे. तर मित्रांनो सध्या इंस्टाग्रामवरती या फोटोचा खूप मोठा ट्रेंड आलेला आहे. बरेच जण काय करत आहे मित्रांनो, चॅट जी पी टीवरती जाऊन दोन हजार रुपयाचं सबस्क्रिप्शन देऊन हे फोटो बनवत आहे. पण मित्रांनो आजचे हे फोटो फ्रीमध्ये कसे बनवायचे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही आजचा व्हिडिओ जराही स्किप न करता बघा, तरच तुम्हाला आजचा व्हिडिओ समजेल. तर चला तर मग मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो अशा प्रकारचे फोटो बनवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवरती यायचं आहे. प्ले स्टोअरवर आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ग्रोक असं सर्च करायचं आहे. इथं जी आर ओ के ग्रोक असं सर्च केल्यानंतर मित्रांनो असं काही ॲप्लिकेशन येईल, मी इन्स्टॉल केलेलं आहे. हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे तुमच्या मोबाईलमध्ये. ॲप इन्स्टॉल केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ॲप ओपन करायचं आहे. सिम्पली मित्रांनो ॲप ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येईल. असा इंटरफेस आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो फोटोज फोटोजवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो फोटोजवरती क्लिक केल्यानंतर तुमची गॅलरी ओपन होईल. तुमच्या गॅलरीमध्ये जो कोणताही फोटो तुम्हाला कन्व्हर्ट करायचा आहे जिबली आर्टमध्ये, घि झिबली किंवा गिबली काय म्हणतात त्या आर्टमध्ये तुम्हाला जो फोटो कन्व्हर्ट करायचा आहे तो फोटो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. तर मित्रांनो मला हा फोटो त्या गिबली आर्टमध्ये कन्व्हर्ट करायचा आहे. तर मी असा ॲडवरती क्लिक करून हा सर्च असा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं प्रॉम्प्ट टाकायचा आहे. तो प्रॉम्प्ट नीट तुम्ही बघू शकता, convert C O N convert this image into studio Ghibli style असा काही मित्रांनो तुम्हाला प्रॉम्प्ट टाकायचा आहे. या प्रॉम्प्टची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे प्रॉम्प्ट टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सेंडवरती क्लिक करायचं आहे. सेंडवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो काही सेकंदात तुमचा हा फोटो गिबली स्टाईलमध्ये कन्व्हर्ट होऊन येईल. तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, तुमचा हा असा फोटो होता बघा, असा फोटो तुमचा अशा प्रकारचे प्रकारे कन्व्हर्ट होऊ शकतो. आणि त्यानंतर मित्रांनो इथं सेव्हचं ऑप्शन असेल, त्या सेव्हच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही हा फोटो सेव्ह करू शकता. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडीसुद्धा माहिती मिळाली असेल, आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडासुद्धा आवडला असेल तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. आणि यापुढे अशाच प्रकारचे व्हिडिओ मराठीमधून बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.